हे युद्धामध्ये कोसो मैल दूर असलेल्या देशाने आमच्यामध्ये बोलू नये, हस्तक्षेप करू नये असं इंदिरा गांधींनी म्हटलं होतं. आपला देखील मोठा सहभाग किंवा आपण देखील.
बरोबर आहे. त्यावेळेला इंदिरा गांधींनी जे आहे, आता सुद्धा आपले जे आहेत काही मंत्री म्हणा किंवा काही सचिव म्हणा, यांनी इतर देशांशी चर्चा केलेली होती की असं असं होतंय. त्यावेळेला सुद्धा एकाहत्तर साली ज्या वेळेला मुजीबुर रहमान हे सत्तेवर येत असताना म्हणजे निवडणुकीमध्ये त्यांना त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात आली पाकिस्तानच्या पण सैन्यातर्फे. आणि मग तिथून जे आहे तिथल्या लोकांना ते मुक्तीफौज वगैरे निर्माण झाले बांगलादेशमध्ये आणि त्यांच्यावर त्या लढाया काही सुरू झाल्या. त्यातून मग अनेक बांगलादेशातले लोक देश आपल्या आले. अनेक म्हणजे किती, कोट्यावधी लोक. आणि मग इंदिरा गांधींनी सगळ्या जगाला सांगितलं, मी काय करू, हे कोट्यावधी लोक जर आलेत माझ्याकडे इकडे तर त्यांचं राहण्याच्या जेवणाचं आम्ही काय करू शकतो, आमचा देश अडचणीत येईल, काहीतरी करा. अनेकांनी त्यांना सपोर्ट केला, काही लोकांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं काय. आणि विशेषतः म्हणजे जेव्हा लढाई सुरू झाली तेव्हा अमेरिकेचं जे काय आहे सातवं आरमार ते सुद्धा तिकडे कलकत्त्याजवळ त्यांनी आणलं. पण त्याच्या त्याचबरोबर रशियाबरोबर आपला समझोता होता, मग रशियन पाणबुड्या आणि ते सुद्धा त्याच्या पाठोपाठ तिकडे आले. तर मग त्यांनी त्या ठणकावून सांगितलं की मी जेव्हा तुमच्याकडे सगळ्यांकडे आले आणि सांगितलं की हे थांबवा, आमच्याकडे जे येणं आहे ते, आणि आता ते तुम्ही करत नसाल आणि माझा देश अडचणीत येत असेल तर आता कोणी मध्ये येऊ नका. पण त्यांनी सुद्धा योग्य वेळेला युद्धविराम केला, लक्षात घ्या. बांगलादेश तोडला, नव्याण्णव हजार सैनिक नियाजीच्या अंडर ते जयजीत सिंग जे जगजीत सिंग होते त्यांच्याकडे शरण आले. नव्याण्णव हजार सैनिकांना कैद केलं त्यांनी, शस्त्र खाली ठेवले, त्यांनी युद्धविराम केला. मग सगळं थांबलं. नंतर ते पुढच्या ज्या सिमला करारामध्ये त्यांना सोडलं वगैरे हा पुढचा भाग आहे. परंतु आता सुद्धा त्यावेळेला सुद्धा युद्धविराम करावाच लागला, केला. एक विशिष्ट ध्येय साध्य झाल्यानंतर त्यांनी केला. आता सुद्धा एक विशिष्ट ध्येय साध्य झाल्यानंतर अमेरिका सांगते त्याप्रमाणे तो आपण युद्धविरामाला मान्यता दिली.
यात ओबीसींनी पण.